गेल्या काही वर्षांमध्ये महिला असुरक्षिततेचे प्रमाण वाढू लागल्याने महिला वर्ग हादरला आहे. या पार्श्वभूमीवर मनसेच्या वतीनं उपनगर पोलीस ठाण्याचे निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांची भेट घेऊन त्यांना निवेदन देण्यात आलं. अशा घटना उपनगर हद्दीमध्ये घडू नये यासाठी योग्य खबरदारी घेण्यात यावी, अशी मागणी मनसैनिकांनी केली.
महिला संदर्भातली जी सुरक्षा आहे त्या संदर्भात देखील म्हणजे पोलिसांच्या वरिष्ठ नेत्यांना, अधिकाऱ्यांना मी विनंती केली की महाराष्ट्रामध्ये जे काही वातावरण आज तयार होतं आहे महिलांच्या सुरक्षेबाबत, तर प्रामुख्याने आमच्या नाशिक रोड परिसरामध्ये देखील महिला ज्या ज्या ठिकाणी वावरतात त्या त्या ठिकाणी आपण एक विशेष यंत्रणा राबवली पाहिजे. खास करून ज्या विद्यार्थिनी आहेत, ज्या लहान मुली आहेत, त्यांच्या विद्यालयांमध्ये, ज्या ठिकाणी ते क्लासला जातात, प्रायव्हेट क्लासेसमध्ये CCTV compulsory करणं हे महत्त्वाचं आहे. तर आपल्या प्रशासनाच्या वतीने त्या ठिकाणी CCTV लावला गेला आहे की नाही ते बघणं आणि त्या ठिकाणी जे काही कर्मचारी काम करत असेल त्यांचं पोलीस व्हेरिफिकेशन आहे की नाही तेही देखील बघून त्या ठिकाणी तुम्ही पत्रव्यवहार केला पाहिजे, अशी आम्ही यावेळी सूचना केली. आमच्या सूचनेला मान देऊन वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे सरांनी तात्काळ कारवाई करण्याचे संबंधितांना आदेश दिलेले आहेत.
प्रामुख्याने निवेदनामध्ये जे महत्त्वाचे मुद्दे असे होते की ज्या ज्या ठिकाणी चोऱ्या होता त्या ठिकाणी आपले पेट्रोलिंग, पोलीस पेट्रोलिंगचे जे जे काही स्पॉट दिलेले आहेत ते वाढून कसे मिळतील, तसेच चेन स्नॅचिंगचे जे काही प्रमाण आहे जास्त वाढलेले त्याबद्दलही भरपूर चर्चा या ठिकाणी झालेली आहे. सपकाळे साहेबांनी तातडीने आज संध्याकाळी ज्या ज्या ठिकाणी या घटना घडल्या तेथे तातडीने आज संध्याकाळी 8 वाजता काही सोसायट्यांमध्ये 10 वाजता मीटिंग कॉल केलेली आहे. प्रामुख्याने आमची महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडनं ही मागणी आहे.
मनसेच्या सहकार विभागाचे उपाध्यक्ष रोहन देशपांडे यांच्यासह संतोष सहाने, प्रकाश कोरडे, विनायक पगारे, प्रमोद साखरे, ॲडव्होकेट नितीन पंडित, नितीन दानापुरे, मीरा आवारे, गणेश जाधव हे उपस्थित होते. Prashant Jejurkar, Disha News, Nashik road.